आप देख रहे हैं TV network.
नमस्कार. पहिला तर आपला धन्यवाद देतो की तुम्ही माझी न्यूज चालवताय. माझं नाव स्वप्नील देवदास चव्हाण. मी महाकाली नगरमध्ये राहतो. सामाजिक कार्यकर्ताही आहे इथे. विषय असा आहे की माझी आई, माझे वडील आजारी असताना माझ्या आईला माजी सेक्रेटरी राहुल गमरे यांनी फसवणूक केली. शेअर सर्टिफिकेटच्या नावावरती डुप्लिकेट शेअर सर्टिफिकेट देऊन 1.5 लाख रुपयाची रोख रक्कम घेतली. त्याच्यामध्ये सेक्रेटरी होते आणि खजिनदार कल्पना पाटणेकर या अशा व्यक्तींनी माझी फसवणूक केली. हा शेअर सर्टिफिकेट आहे. या शेअर सर्टिफिकेटला मी घेऊन आता पोलीस चौकीमध्ये तक्रार दिली की माझी आईची फसवणूक झाली आहे, 1.5 लाख रुपये घेतले दिनांक 24/2/2025 रोजी ही तक्रार मी लॉन्च केली आहे. या तक्रारी लॉन्च करायचं कारण म्हणजे माझी आई सोसायटीच्या इलेक्शनसाठी भागीदार झाली होती, म्हणजे उभी राहिली होती. त्या टायमाला आत्ताचे जे सेक्रेटरी आहेत दुर्गेश धोंडू चव्हाण व राहुल गमरे, आता हे मेंबर आहेत, तेही पहिले अध्यक्ष होते, आता मेंबर आहेत. या लोकांनी ऑब्जेक्शन उचलला माझ्या आईवरती की तुम्ही लिगल नाहीये. तर माझ्या आईने हा शेअर सर्टिफिकेट त्या सोसायटीच्या ऑफिसमध्ये दाखवला. या ऑफिसमध्ये त्यांना आत्ताचे जे विद्यमान सेक्रेटरी आहेत दुर्गेश धोंडू चव्हाण, त्यांनी सांगितलं हे शेअर सर्टिफिकेट कॅन्सल झालं, आपल्याला दिले कोण? तर माझ्या आई तिकडून घरी आली आणि मी तिला विचारलं की बाबा काय झालं, हे शेअर सर्टिफिकेट दिले कुठे, हे कॅन्सल आहे. तर माझ्या आईने मला सांगितलं की मला राहुल गमरे, राजेंद्र नायडू आणि कल्पना पाटणेकर ह्या व्यक्तींनी मला बोलवलं, माझ्याकडनं पैसे घेतले बोलून की बाबा तुझा रूम तुझ्या नावावर होणार नाही, हा पेपर नसेल तर. 1.5 लाख रुपये माझ्या आईने दिले. त्यात राहुल गमरे हा व्यक्ती होता, राजेंद्र नायडू होते आणि कल्पना पाटणेकरचे मिस्टर राजू पाटणेकर हे 3 व्यक्ती होते. या 3 व्यक्तींनी हे शेअर सर्टिफिकेट मला माझ्या आईला फसवून दिलंय. या संदर्भात मी SRA मध्ये <clears throat> सहनिबंधक हलदे साहेबांकडे गेलेलो. त्यांना विचारणा केली की त्यांनी सांगितलं की तुमचा हा शेअर सर्टिफिकेट कॅन्सल झाले याची ऑर्डर आम्ही SRA मार्फत तुमच्या सोसायटीला दिली आहे. ह्या ऑर्डरच्या मी जेव्हा ती ऑर्डर बघितल्यानंतर मला एवढा धक्का वाटला, तर मी ही तक्रार पोलीस चौकीमध्ये केली आणि ही तक्रारीच्या अनुषंगाने मी आता पोलीस स्टेशनमध्ये गेलेलो. पोलिसांनी त्याची चौकशी लावली आहे. पण अशा SRAच्या सोसायटीमध्ये असे भ्रष्टाचार अध्यक्ष असतील, सचिव असतील आणि खजिनदार असतील यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. मी हलदे साहेबांना विनंती आहे की आणि आपले SRAचे जेही मोठे अधिकारी असतील, नाव नाही माहीत मला, पण त्यांनाही माझी विनंती हात जोडून, जर अशा सामान्य माणसाची फसवणूक जर सोसायटी करत त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी. आणि आपले सिनियर ऑफिसर त्यांनाही माझी रिक्वेस्ट आहे की यांच्यावरती कडेकोट कारवाई. म्हणजे पैशाचा प्रश्न नाही आहे, हे कागदपत्र आहे, हे शेअर सर्टिफिकेट म्हणजे घर, एक हक्काचं घर जे झोपडधारकांना भेटतो तो आज माझ्या आईला फसवलंय, असे किती जणांना फसवलं आहे यांनी. याच्यावरती तुमच्या माध्यमातून माझी एक विनंती आहे प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला, SRA प्रशासनाला की यांच्यावरती कठोर कारवाई करावी.
याच्या पुढचं पाऊल काय असणार आपलं?
ह्याच्या पुढचा बॉल SRAचा तर माझा चालू आहे पाठपुरावा. पोलीस प्रशासनाने जर मदत नाही केली मला या गोष्टीवरती, मग याची मी हायकोर्टामध्ये पिटिशन फाईल करणार आणि यांच्यावरती माझ्या आईला फसवणुकीचा जे गुन्हा दाखल, जे काही कलम लागतील त्या गोष्टीसाठी मी न्याय मागणार न्यायदेवताकडे.
Thank you.